नमस्कार, देशोन्नतीच्या बुलेटिनमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील आणि मुंबईतील महत्त्वाच्या घडामोडी. औंढा नागनाथ तालुक्यातील अंजनवाडा महादेव येथे सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करून मिरवणूक काढण्यात आली. अंजनवाडा येथील सरपंच, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे किरण घोंगडे यांनी गावातील मुख्य मार्गावरून ही मिरवणूक काढली. छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषाने अंजनवाडा नगरी दुमदुमली होती. यावेळी सरपंच किरण घोंगडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भीमराव पानपट्टे, शिवजयंती अध्यक्ष फकीरा पानपट्टे, अजित मगर, मुरलीधर गिरी, पोलीस पाटील विनायक कांजगुडे, माधव कदम, सर्जेराव कांजगुडे, हनुमान कांजगुडे, मारुती गारोळे, तेजेश कदम, राजेश कांजगुडे, अभिषेक कदम, बालाजी पानपट्टे, मुरलीधर गिरी, प्रकाश पानपट्टे, रामप्रसाद कांजगुडे, सुधाकर गारोळे, राजू जाधव, विठ्ठल कदम, राम राठोड, भगवान जुमडे, मधुकर काजगुंडे, ज्ञानू पानपट्टे, शेषराव धारणे, वैशू धारणे, कानू कांजगुडे याच्यासह गावातील नागरिक आणि महिलांचा जयंतीच्या मिरवणुकीत सहभाग होता.